मंडळी, 2024 या वर्षामध्ये होळी सणाच्या मध्ये आलेला आहे चंद्रग्रहण. मग या चंद्रग्रहणाचा होळी सणावर काय परिणाम होणार आहे? होळीचा जो सण आहे त्या होळीच्या सणामध्ये रंग खेळणं, होलिका दहन करणं या सगळ्या गोष्टी येतात आणि या सगळ्या गोष्टींमध्ये चंद्रग्रहणामुळे काही अडथळे निर्माण होणार आहेत का, हेच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, 80% लोक अशी आहेत जे आमचे व्हिडिओ नियमित बघतात पण सबस्क्राईब मात्र करत नाही, तर असं करू नका, प्लीज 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 सबस्क्राईब नक्की करा. आता वळूया होळीच्या सणाकडे. फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला होलिका दहन केलं जातं. दुसऱ्या दिवशी धुलिवंदन असतं. उत्तर भारतात होळीच्या दिवशीच रंग खेळले जातात. आपल्याकडे मात्र महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी धुलिवंदनच्या दिवशी रंग खेळले जातात, तर महाराष्ट्राच्याच काही भागांमध्ये रंगपंचमीच्या दिवशी सुद्धा रंग खेळले जातात. थोडक्यात काय, तर हा 5-6 दिवस चालणारा सण आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि यंदा हे होलिका दहन असणार आहे 24 मार्चला. 25 मार्चला धुलिवंदन असेल आणि रंगपंचमी आहे 30 मार्चला. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा 24 मार्च रोजी सकाळी 9:54 सुरू होईल आणि 25 मार्च रोजी दुपारी 12:29 संपेल. अशा परिस्थितीमध्ये 24 मार्चला होलिका दहन केलं जाईल. होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरं केलं जातं. एकमेकांना रंग लावून एकमेकांमधले मतभेद दूर केले जातात, नातं घट्ट केलं जातं. पण यंदा मात्र चंद्रग्रहण ही एक महत्त्वाची घटना या होळीच्या दिवसांमध्ये आलेली आहे. चंद्रग्रहण ही खरं तर एक खगोलीय घटना आहे. जेव्हा सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये पृथ्वी येते तेव्हा चंद्रावर सावली पडते, ज्यामुळे आकाश थोड्या काळासाठी अंधारमय होतं. यंदाचं हे पहिलंच म्हणजे 2024 मधलं पहिलं चंद्रग्रहण आहे आणि हे चंद्रग्रहण असणार आहे 25 मार्चला, म्हणजेच धुलिवंदनच्या दिवशी हे चंद्रग्रहण असणार आहे. त्यामुळेच मग रंग खेळायचे की नाही हा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर त्याच प्रश्नाचं उत्तर आता मी तुम्हाला सांगते. 2024 या वर्षातलं पहिलं चंद्रग्रहण 25 मार्च 2024ला आहे. हे चंद्रग्रहण छायाकल्प चंद्रग्रहण आहे. हे चंद्रग्रहण 25 मार्चला सकाळी 10:23 सुरू होईल आणि दुपारी 3:02 संपेल. मात्र हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही. त्यामुळेच परंपरेनुसार चंद्रग्रहणाच्या वेळी ज्या ज्या गोष्टी वेदकाळामध्ये पाळल्या जातात किंवा जे नियम पाळले जातात ते काहीही पाळण्याची आवश्यकता नाही. थोडक्यात काय, तर हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नसल्यामुळे तुम्ही रंग खेळू शकता. तुमच्या रंग खेळण्यामध्ये कोणताही अडथळा या चंद्रग्रहणामुळे येणार नाही. हे चंद्रग्रहण मग कुठे कुठे दिसणार आहे? तर हे चंद्रग्रहण आयर्लंड, बेल्जियम, स्पेन, इंग्लंड, दक्षिण Norway, Italy, Portugal, Russia, Germany, America, Japan, Switzerland, Netherland आणि फ्रान्स या देशांच्या काही भागामध्ये दिसणार आहे. पण भारतात मात्र हे चंद्रग्रहण दिसणार नाही.
चंद्रग्रहण होळीच्या सणाच्या मध्ये आल्यामुळे अनेकांच्या मनामध्ये या शंका होत्या की होळी साजरी करायची की नाही, रंग खेळायचे की नाही. तर तुम्ही सगळे सण तुमच्या रीती परंपरेप्रमाणे साजरे करू शकता, कारण चंद्रग्रहण मुळातच भारतात दिसणार नाहीये, त्यामुळे त्याचा कुठलाही परिणाम आपल्या या सणावर होणार नाहीये. परंपरेनुसार होलिका दहन केलं जाईल आणि होलिका दहनाच्या वेळी त्या होळीमध्ये परंपरेनुसार धान्य, फळं किंवा पुरणाची पोळी ह्या सगळ्या गोष्टी अर्पण केल्या जातील. या पूजेमध्ये 5 किंवा 7 प्रकारची धान्यही अर्पण केली जातात. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक घरामध्ये होलिकेला अर्पण करण्याच्या गोष्टी वेगवेगळ्या असतात. प्रत्येकाची परंपरा त्या त्या भागाला अनुसरून असते आणि प्रत्येकाने आपापल्या परंपरेचं पालन करायचं आहे. आता होळीच्या सणाच्या दिवशी असे कुठले खास उपाय करता येणार आहेत ज्यामुळे तुमच्या आर्थिक समस्या दूर होऊ शकतात, या संदर्भातला एक व्हिडिओ आम्ही लवकरच घेऊन येत आहोत. त्याचबरोबर होळीचा सण आणि त्यामध्ये चंद्रग्रहण, पण हे चंद्रग्रहण जरी भारतात दिसणार नसलं तरी सुद्धा या चंद्रग्रहणाचा परिणाम काही राशींवर होणार आहे, काही राशींना लाभ होणार आहे. तर मग त्या राशी कोणत्या आहेत या संदर्भातला एक व्हिडिओ आधीच आम्ही चॅनलवर टाकलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक हवं तर आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. त्याचबरोबर होळीच्या दिवशी अशा कोणकोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्या घरामध्ये आवर्जून कराव्या, त्यामुळे आपल्या घरातली नकारात्मकता निघून जाते, घर सकारात्मकतेने भरते, घरातल्यांची प्रगती होते, वास्तुदोष दूर होतो, ग्रहदोष दूर होतो. या सगळ्या गोष्टींची यादीसुद्धा आम्ही लवकरच घेऊन येणार आहोत. पण तरीसुद्धा तुमचीसुद्धा होळी संदर्भात काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, होळी पौर्णिमा जी असते ती अत्यंत खास असते, विशेष असते. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सुद्धा तुम्ही काही खास उपाय करू शकता. ते उपाय तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर तसं कमेंटमध्ये नक्की नक्की लिहा, म्हणजे त्या संदर्भातला व्हिडिओ सुद्धा आम्ही नक्कीच घेऊन येऊ. मंडळी, होळी पौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळी नकारात्मकता त्या होळीमध्ये अर्पण करून ती नकारात्मकता जाळून टाका आणि आयुष्य सकारात्मकतेने भरा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.